एका गावामध्ये एका मातंग कुटुंबाच्या घरी गेलो होतो. त्या कुटुंबातला एक मुलगा पोलिसामध्ये भरती झाला होता आणि पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर त्या गावामध्ये त्याची एक चांगली चर्चा सुरू होती. पण काही लोक त्याची अशी चर्चा करत होते की त्याला आरक्षण असल्यामुळे तो पोलीस झालेला आहे. आमच्या गावामधले जवळपास 10-15 मुलं हे पोलीस भरतीची तयारी करत होते, पण त्यातला हा एकटाच लागला कारण त्याला आरक्षण होतं, अशी चर्चा त्या गावामध्ये सुरू होती. मी त्या गावातल्या काही लोकांना असा प्रश्न उपस्थित केला की या कुटुंबातल्या या सदस्याला आरक्षण होतं म्हणून तो पोलीसमध्ये भरती झाला. तुमच्या मतदारसंघामध्ये जे लोकसभेचे सदस्य आहेत, खासदार आहेत, त्यांचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार झाला आहे, त्याला कोणतं आरक्षण होतं? जर त्याला आरक्षण नव्हतं तर मग तुम्ही त्याची चर्चा का करत नाही? आरक्षण नसतानाही तो मुलगा आमदार कसा काय झाला? कारण त्याचा बाप खासदार होता. या मुलाच्या कुटुंबामधलं कोणीही नोकरीला नव्हतं, अतिशय गरीब कुटुंबातला हा मुलगा होता, पण तरीही तो पहाटे 5 वाजल्यापासून तो रस्त्यावरती धावत होता. अनेक महिने तो धावत होता, प्रॅक्टिस करत होता, अभ्यास करत होता आणि त्याच्या मेहनतीने त्याने परीक्षा दिली आणि तो पोलिसांमध्ये भरती झाला. आरक्षणाचा थोडाफार फायदा झाला असेल, त्याला संधी मिळाली असेल, पण ज्या खासदाराचा मुलगा तुमच्या मतदारसंघामध्ये आमदार झालेला आहे त्याला कोणतं आरक्षण होतं, त्याने कुठे प्रॅक्टिस केली होती आणि त्याने कोणता अभ्यास केला होता ते मला एकदा सांगा. हा विषय खूप गंभीर आहे. आपण त्या मुलाच्या आरक्षणावरती बोलतो आहे, पण त्या खासदाराच्या मुलाच्या आमदार होण्याच्या आरक्षणावरती मात्र बोलत नाही. त्याला हे स्पेशल आरक्षण मिळालं कसं काय, हा खरा प्रश्न आहे. राजकारणामधला हा नेपोटीझम आणि राजकारणामधले हे नेपो किड्स आणि दुसऱ्या बाजूला असलेले गरीब कुटुंबामधले हे नोकरीला लागणारी मुलं, याच्यामध्ये आपण चर्चा करत असताना त्याच्या आरक्षणाला आपण दोष देतोय, पण त्याला राखीव सीट त्याच्या बापाने करून ठेवली त्याचं काय, हा खरा प्रश्न आहे. आरक्षणावरती बोलणाऱ्यांची संख्या खूप झाली, आपण त्याच्या गुणवत्तेवरती बोलत नाही. ज्या मुलाने पहाटे 5 वाजल्यापासून प्रॅक्टिस केली, अभ्यास केला, तो अकॅडमीमध्ये गेला, त्याने अभ्यास केला आणि तो पोलिसांमध्ये भरती झाला, त्याच्या अभ्यासावरती, त्याच्या गुणवत्तेवरती आपण बोट ठेवतो आहे आणि असं सांगतो आहे की त्याच्याकडे गुणवत्ता नाही, तो आरक्षणामुळे लागला, असे त्याच्या बाबतीमध्ये बोलतोय. पण या नेत्याच्या मुलाला, या खासदाराच्या मुलाला आपण तो प्रश्न विचारत नाही की का रे बाबा, तू कुठे अभ्यास केला होता, तुला पार्लमेंटरी प्रोसेस माहिती आहे का, तुला मतदारसंघामधले प्रश्न माहीत आहेत का, तुला मतदारसंघामधल्या अडचणी माहीत आहेत का, तू किती लोकांना भेटतो, तू कोणते प्रश्न सोडवतो, हे त्याला आपण विचारत नाही. आपण त्या आरक्षणामधून लागलेल्या पोलिसाची गुणवत्ता विचारतो, पण त्या खासदारांच्या पोराला ज्याला आपण आमदार केलेला आहे त्याला मात्र त्याची गुणवत्ता विचारत नाही. हा खरा आपल्यामधला फरक आहे.
आणि त्याच्यामुळं आपण आरक्षणावरती बोलतोय, पण या नेपो किड्सवरती मात्र बोलत नाही. आपण जेवढं आरक्षणावरती बोलतो ना, त्यापेक्षा जास्त आपण या नेपो किड्सवरती बोललं पाहिजे, कारण त्यांनी अनेक मतदारसंघामधल्या जागा संविधानामध्ये नसताना देखील राखीव करून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या मुलांसाठी त्या राखीव झालेल्या आहेत, त्यांच्या मुलींसाठी राखीव झालेल्या आहेत. एखाद्या खासदाराचा, एखाद्या मंत्र्याचा मुलगा, त्याची सून, मुलगी, बायको, त्याचा नातू आणि त्याचा पणतू देखील आता राजकारणामध्ये यायला लागलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे मतदारसंघ राखीव करून ठेवलेले आहेत. त्या खासदाराचा मुलगा तिथून आमदार होतो, त्याची सून तिथेच जिल्हा परिषदेची सदस्य होते, त्याचा पुतण्या तिथे पंचायत समितीचा सदस्य होतो आणि या लोकांनी या जागा सगळ्या राखीव करून ठेवलेल्या आहेत. आणि म्हणून आपण जेवढं आरक्षणावरती बोलतो ना, तेवढंच आपण या नेपोटिझमवरती देखील बोललं पाहिजे. पण नेपोटिझमवरती मात्र आपण बोलत नाही. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचा नारा दिला, त्यावेळेस त्यांनी थोडंफार घराणेशाहीवरती बोलायला सुरुवात केली होती, पण त्यांनी त्याला मोठ्या प्रमाणामध्ये पुढं आणलेलं नाही. भारतीय जनता पक्ष देखील या नेपोटिझमवर बोलतो, पण त्याने मात्र देखील याला पूर्णपणे फॉलो केलेलं नाही. आपल्याला हे दिसतंय. त्यांनी देखील त्यांच्या नंतरच्या पिढीला राजकारणामध्ये आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा देखील हा जो विषय आहे हा फेल गेलेला आहे. पण आपण सामान्य माणूस म्हणून आपण जेवढे आरक्षणावरती बोलतो तेवढे आपण या नेपोटिझमवरती बोललं पाहिजे. आपण आरक्षणासाठी मोर्चे काढतो आहे, आमच्या मुलाला नोकरी मिळावी, आमच्या मुलाला शिक्षण मिळावं, आमच्या मुलाला संधी मिळावी यासाठी आपण आरक्षण मागतो आहे, आरक्षणावरती बोलतो आहे, आरक्षणावरती मोर्चे काढतो आहे, आरक्षणावरती रोज आपल्या फेसबुक पेजवरती लिहितो आहे, पण आपण नेपोटिझमवरती मात्र बोलत नाही. ज्या मतदारसंघामधून तुम्ही आरक्षण मागत आहात त्या मतदारसंघामध्ये हे तपासून बघा की आपल्या मतदारसंघामधला आमदार, आपल्या मतदारसंघामधले जिल्हा परिषद सदस्य, आपल्या मतदारसंघामधले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आपल्या मतदारसंघामधले पंचायत समितीचे सदस्य, याच्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये असलेल्या राजकीय कुटुंबातले किती लोक याच्यामध्ये उतरलेले आहेत. खासदाराच्या मुलानं आमदार व्हावं असं काही नाही, असा कुठलाही कायदा, कुठलीही तरतूद राज्यघटनेमध्ये नाही. किंवा एखाद्या मंत्र्याच्या मुलाने पुन्हा आमदार व्हावं, खासदार व्हावं अशी कुठलीही तरतूद आपल्या राज्यघटनेमध्ये नाही, पण आपण याच्यावरती बोलतच नाही. अशी राज्यघटनेमध्ये तरतूद नसताना देखील या लोकांनी आपापले मतदारसंघ हे राखीव करून ठेवलेले आहेत त्यांच्या मुलांसाठी. जर समजा एखाद्या मंत्र्याचा, एखाद्या नेत्याचा, एखाद्या खासदाराचा मृत्यू झालाच तर लागलीच त्याच्या कुटुंबातल्या सदस्याला तिकीट द्या म्हणून आपण मागण्या करतो, आपण मोर्चे काढतो. पण आपण एखाद्या अधिकाऱ्याच्या मुलानं ज्यावेळेस एखाद्या आरक्षणामधून एखादी पोस्ट मिळवली असेल त्यावर मात्र आपण लगेच बोट ठेवायला लागतो की सांगतो की त्याच्या दुसऱ्या पिढीला आपण आरक्षण दिले, त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला आपण आरक्षण नाही द्यायला पाहिजे, ही भाषा आपण करतोय. पण त्याच मतदारसंघामधल्या खासदाराच्या मुलाला, त्याच्या सुनेला, त्याच्या मुलीला ज्यावेळेस आपण आमदार करतो त्यावेळेस आपण त्या बाबतीमध्ये बोलत नाही की त्याच्या दुसऱ्या पिढीला, त्याच्या तिसऱ्या पिढीला आपण नेपोटिझमच्या माध्यमातून का आमदार करतोय याच्यावर मात्र आपण बोलत नाही. ज्या अधिकाऱ्याच्या मुलाने परीक्षा दिलेली आहे, तो पास झालेला आहे आणि तो परत अधिकारी झालेला आहे, त्याला आपण सांगतोय की याच्या दुसऱ्या पिढीला आरक्षण कशासाठी? मग जिथे आरक्षणाचीच तरतूद नाही तिथे या खासदाराच्या मुलाला आमदार का करतोय, हा देखील प्रश्न आपण उपस्थित केला पाहिजे. जर आपण आरक्षणावरती हे बोलत आहे तर आपण या राजकीय आरक्षणावरती देखील बोललं पाहिजे. भारताच्या राज्यघटनेमध्ये अशा प्रकारची कुठलीही तरतूद नाही. कुठलंही आरक्षण नेत्यांच्या मुलाला किंवा खासदाराच्या मुलाला आमदारकीचं तिकीट द्यावं अशी कुठलीही तरतूद नाही, किंवा खासदाराच्या आणि आमदाराच्या मुलाला जिल्हा परिषदेचं तिकीट द्यावं, त्याच्या मुलीला जिल्हा परिषदेवरती निवडून आणावं अशी कुठलीही तरतूद आपल्या राज्यघटनेमध्ये नाही. पण आपण हे जे आरक्षण आहे हे आरक्षण आपल्या डोळ्यातच येत नाही, आपल्याला ते दिसतच नाही. आपण डायरेक्टली सांगतोय की भाऊचं पोरगं आहे, भाऊची मुलगी आहे, चला मग भाऊच्याच पाठीमागं जायचं आहे आणि भाऊच्या पोराला आपल्याला आमदार करायचं आहे. पण भाऊच्या मुलासाठी ही जागाच राखीव नाही हे तुम्ही का समजून घेत नाही आणि यावरती का बोलत नाही? तुम्ही जर महाराष्ट्रातले किंवा आपल्या देशभरामधले अनेक मतदारसंघ काढून बघितले तर या नेपो किड्सनी हे सगळे मतदारसंघ व्यापून टाकलेले आहेत आणि त्यांनी याच्यावरती स्वतःचा दावा दाखल केलेला आहे की माझ्या बापाच्या नंतर हा मतदारसंघ माझाच असला पाहिजे आणि त्यांनी त्या पद्धतीने राजकारण देखील करायला सुरुवात केलेली आहे. अनेक मुलं असे आहेत जे दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा निवडून यायला लागलेली आहेत, कारण त्यांचा बाप तिथे खासदार होता, त्यांचा बाप तिथे मंत्री होता, म्हणून त्यांनी ती जागा स्वतःसाठी राखीव करून ठेवलेली आहे. महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यामध्ये एक मतदारसंघ तर असा आहे ज्या मतदारसंघामध्ये 1960 पासून फक्त एकाच कुटुंबातला सदस्य आमदार होतो आहे. हा मतदारसंघ कोणता आहे तुम्ही मला सांगायचं आहे, कारण आपण त्याच्यावरती अभ्यास करत नाही, बोलत नाही, आपण त्या मतदारसंघाला नोटीस करत नाही. आपलं चाललंय नेमकं रोज रुटीन की उठायचं आणि त्या नेत्याला भाऊ दादा म्हणायचं आणि मग त्याच्या प्रचाराला लागायचं. त्या नेत्याचा मृत्यू झाला की लगेच त्याच्या पोराकडे जायचं, आता यांचे वारस हेच आणि त्यांच्यासाठी हा मतदारसंघ राखीव आहे. ही भाषा आपण बंद केली पाहिजे. जेवढं आपण आरक्षणासाठी मोर्चे काढतोय, जेवढे आपण आरक्षणासाठी आंदोलन करतोय, जेवढे आपण आरक्षणाची मागणी रेटून धरतो आहे, त्याच पद्धतीनं आपण या नेपोटिझममधल्या या आरक्षणावरती देखील बोललं पाहिजे की राज्यघटनेमध्ये तरतूद नाही, 1951च्या लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये याची तरतूद नाही, कुठेही याची तरतूद नसताना तुम्ही हा मतदारसंघ तुमच्या कुटुंबासाठी राखीव कसा काय केला, या आरक्षणावरती देखील तुम्ही आम्ही बोललं पाहिजे आणि या आरक्षणावरती देखील तुम्ही आम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. फक्त नोकऱ्या आणि शिक्षणामधल्या आरक्षणावरती बोलून चालणार नाही, नोकरीमधल्या गुणवत्तेवर बोलून चालणार नाही किंवा आरक्षणामधून ज्यांनी नोकरी मिळवलेली आहे त्यांच्या गुणवत्तेवरती बोट ठेवून चालणार नाही. तर या आरक्षणाच्या माध्यमातून मतदारसंघ ज्यांनी राखीव केलेले आहेत, ज्यांनी या मतदारसंघावरती आपल्या बापाच्या नावाने दावा दाखल केलेला आहे, त्या आरक्षणावरती देखील आपण बोललं पाहिजे आणि त्यांच्या देखील गुणवत्तेवरती आपण बोललं पाहिजे की तुझी लायकी नसताना फक्त तुझा बाप खासदार होता, तुझा बाप आमदार होता म्हणून तुला आम्ही आमदार केलेला आहे.
तुझी गुणवत्ता आहे का, हा आपण प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. आपल्याला नेमकं या नेपोटिझमबद्दल आणि या नेपो किड्सच्या या आरक्षणाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. या आरक्षणावरती, नोकऱ्यामधल्या, शिक्षणामधल्या आरक्षणावरती आपण खूप बोललो, पण या राजकारणामधल्या राज्यघटनेमध्ये नसलेल्या आरक्षणावरती तुम्ही आम्ही कधी बोलणार आहोत? या आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.